नमस्कार, मी Prashant Kadam. 2012-13च्या दरम्यान ज्यांनी देशामध्ये भ्रष्टाचार विरोधी एक आंदोलन उभं केलं आणि त्याच्यानंतर वेगळ्या पद्धतीचं राजकारण करायचे म्हणून राजकारणामध्ये प्रवेश केला, त्या आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना अटक झालेली आहे. बरोबर 12 वर्ष पूर्ण झालेली आहेत, एक तप पूर्ण झालेला आहे आणि एक वर्तुळसुद्धा पूर्ण झालेला आहे. लोकसभेची निवडणूक सुरू असताना विरोधी पक्षाचे दोन मुख्यमंत्री पाठोपाठ जेलमध्ये गेलेले आहेत. 2 महिन्याच्या अंतरामध्ये दोन मुख्यमंत्री. याच्या आधी झारखंडचे हेमंत सोरेन आणि आता दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal. खरं तर दिल्लीतल्या मद्य परवाना धोरणामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप आहे आणि या घोटाळ्याची लिंक आत्तापर्यंत इतक्या आम आदमी पक्षाच्या नेत्यापर्यंत पोहोचलेली आहे की एका पाठोपाठ एक नेते जेलमध्ये गेलेले आहेत. म्हणजे दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे जवळपास वर्षभरापासून जेलमध्ये आहेत. त्याच्या आधी आरोग्यमंत्री सत्येंद्र जैन, त्याच्या आधी राज्यसभा खासदार संजय सिंह, याच प्रकरणामध्ये तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री KCR यांची कन्या के कविता यांना सुद्धा अटक झालेली आहे आणि आता दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal हे सुद्धा जेलमध्ये गेलेले आहेत. खरं तर याच प्रकरणामध्ये ईडीनं त्यांना जवळपास 9 वेळा समन्स पाठवलेलं होतं आणि 9 वेळा समन्स पाठवून सुद्धा केजरीवाल चौकशीसाठी हजर राहिलेले नव्हते. काल दिल्ली हायकोर्टानं त्यांना अटकपूर्व जामीन द्यायला नकार दिला आणि हा निकाल आल्यानंतर पुढच्या 2 ते 3 तासामध्ये ईडी arvind kejriwal यांच्या निवासस्थानी हजर झाली आणि पाठोपाठ त्यांना अटक देखील झाली. आता या अटकेच्या विरोधात त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये कालच रात्री लगेच दाद मागायचा प्रयत्न केला, पण इतकी अर्जंट रात्रीची सुनावणी करायला मात्र सुप्रीम कोर्टानं नकार दिला. दिवसभरामध्ये त्याच्यामध्ये काय घडतंय हे आपल्याला बघावं लागेल. पण हे सगळं घडतंय ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती आणि ज्यावेळी भाजपला एक पर्याय म्हणून आम आदमी पक्ष उभा राहतोय की काय अशी एक शक्यता देशाच्या राजकारणामध्ये दिसत असताना, विशेषतः दिल्लीमध्ये तुम्ही बघा, दिल्लीमध्ये एका पाठोपाठ एक विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या केजरीवालांनी जिंकल्या आणि प्रत्येक वेळी त्यांची मेजॉरिटी जी आहे ती वाढत गेलेली आहे. सोबतच दिल्लीतल्या महापालिका 3 महानगरपालिका आहेत आणि त्या तीनही महानगरपालिकांमध्ये अगदी काही वर्षांपूर्वीपर्यंत भाजपची सत्ता होती, पण तिथून सुद्धा भाजप वाईप आउट झालं आणि केजरीवालांनी सत्ता प्रस्थापित केली. बरं, फक्त दिल्लीच नाही, त्यांनी पंजाब जिंकलं, त्यांनी गुजरातमध्ये आव्हान उभं केलं, त्यांनी गोव्यामध्ये आव्हान उभं करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एक प्रकारे राष्ट्रीय राजकारणामध्ये आम आदमी पक्ष पर्याय होतोय की काय असं वाटत असतानाच केजरीवाल यांचा पक्ष जो आहे तो ईडी आणि इतर चौकशी यंत्रणांच्या रडारवरती आला. म्हणजे इथं ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की काही वर्षांपूर्वीच, म्हणजे अगदी मला वाटतं 12-13 महिने झाले असतील, आम आदमी पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळालेला आहे. कारण ज्या पद्धतीचा विस्तार त्यांचा होत चाललेला आहे, मतांची टक्केवारी वाढत चाललेली आहे, यामुळं त्यांनी हा दर्जा जो आहे तो प्राप्त केला. आणि जर तुम्ही नॅरेटिव्ह बघितलं तर इंडिया आघाडीमध्ये बीजेपीला त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देऊ शकतील, त्यांचीच रणनीती वापरून त्यांना काउंटर करू शकतील असे जे काही मोजके नेते आहेत त्याच्यामध्ये arvind kejriwal यांचं नाव घेतलं जातं. अर्थात हिंदुत्वाची एक सॉफ्ट हिंदुत्वाची लाईनसुद्धा त्यांनी अनेकदा घेतलेली आहे, पण कम्युनिकेटर म्हणून त्यांचं महत्त्व जे आहे ते बीजेपीला काउंटर करण्यामध्ये कुणी नाकारू शकत नाही. म्हणजे अगदी आत्ताचं CAAचं उदाहरण घ्या, त्या संपूर्ण मुद्द्यावरती arvind kejriwal यांनी एक व्हिडिओ केला, एक स्टेटमेंट दिलं आणि त्याच्यानंतर भाजपकडून प्रतिक्रियांचा पाऊस येऊ लागला. कारण तशा पद्धतीनं भाजपला काउंटर करण्यामध्ये आणि कुठल्या गोष्टीमध्ये हिंदुत्व दाखवायचं, कुठल्या गोष्टीमध्ये थेट हुकुमशाही विरोधी भूमिका घ्यायची याचं राजकीय भान जे आहे ते केजरीवालांना आहे. आणि या पार्श्वभूमीवरती त्यांना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती ही अटक झालेली आहे. आता प्रश्न असा आहे की ऐन निवडणुकीच्या तोंडावरती अटक झाल्यानंतर केजरीवाल यांचा पक्ष नेमका कोण चालवणार आणि सरकार दिल्लीचं कोण चालवणार? मुख्यमंत्री जेलमधून सरकार चालवू शकतात का? आता काल आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी यांनी हे स्पष्ट केलं की दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून arvind kejriwal हे कायम राहतील आणि तेच जेलमधून सरकार चालवतील. म्हणजे हेमंत सोरेन यांना जेव्हा अटक झाली तेव्हा त्यांनी राजीनामा दिलेला होता आणि त्यांच्यानंतर चंपाई सोरेन हे मुख्यमंत्री झाले, नंतर त्यांनी विश्वासदर्शक ठराव पण जिंकलेला होता. त्यामुळं कायदा नेमका काय सांगतो, मुख्यमंत्री जेलमधून <coughs> सरकार चालवू शकतात की नाही? तर कायदा हे सांगतो, म्हणजे आपल्या देशाचा म्हणजे कलम 361 जे आहे घटनेचं, त्याच्यानुसार फक्त राष्ट्रपती आणि राज्यपाल हीच पदं आपल्या देशामध्ये अशी आहेत की ज्यांना ते पदावरती असताना त्यांच्या विरोधात कुठलाही खटला जो आहे तो चालू शकत नाही. आणि हे संरक्षण जे आहे ते राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना वगळता कुणालाच नाही आहे. म्हणजे अगदी देशाचे पंतप्रधान आणि देशाचे मुख्यमंत्री यांना सुद्धा हे संरक्षण नाही आहे. आणि मुख्यमंत्री जे आहेत ते सर्वांमधले एक असतात, म्हणजे इतर मंत्र्यांचा जो दर्जा असतो तोच मुख्यमंत्र्यांचा घटनेनुसार असतो. आणि त्यांना जोपर्यंत ते दोषी ठरत नाहीत कुठल्याही खटल्यामध्ये तोपर्यंत ते डिस्क्वालिफाय होऊ शकत नाहीत. आणि त्यामुळं arvind kejriwal यांना जोपर्यंत ते कन्व्हिक्ट होत नाहीत तोपर्यंत मुख्यमंत्री पदावरती राहण्याची एक प्रकारे घटनेनुसार तरतूद जी आहे ती उपलब्ध आहे. आपल्याकडे मुख्यमंत्री जे आहेत ते त्यांचं पद दोन कंडिशनमध्ये गमावू शकतात. एकतर जर त्यांनी सभागृहामध्ये मेजॉरिटी गमावली तर, आणि दुसरं म्हणजे त्यांच्या विरोधात कुठला नो कॉन्फिडन्स मोशन आला तरच. आणि <coughs> ज्यावेळी दिल्लीचे उपमुख्यमंत्री जेलमध्ये आहेत, मनीष सिसोदिया जेलमध्ये आहेत, आता मुख्यमंत्री सुद्धा जेलमध्ये आहेत arvind kejriwal, अशा वेळी हे सरकार चालणं दिल्लीचं हे किती अवघड आहे याची तुम्ही कल्पना करू शकता. म्हणजे जरी राजकीयदृष्ट्या हा पर्याय आम आदमी पक्ष चोखाळत असलं किंवा याच्या आधी त्यांनी ही विचारणा केलेली होती की अटक झाल्यानंतर पर्याय नेमके काय असावेत, मी जेलमधून सरकार चालवावं की कुणाला इतराला मुख्यमंत्री बनवावं, अशा पद्धतीचा एक सर्वे जो आहे तो आम आदमी पक्षानं घेण्याचा प्रयत्न केलेला होता. पण याच्यामध्ये एक लक्षात घ्या की दिल्लीचं जे स्ट्रक्चर आहे घटनात्मक, त्याच्यामध्ये नायब राज्यपालांचं महत्त्व जे आहे ते खूप आहे, कारण हे पूर्ण राज्य नाही आहे आणि त्यामुळं नायब राज्यपाल काय करतील की जे भाजपनं अपॉइंट केलेले आहेत त्यांच्या मतावरती, त्यांच्या निर्णयावरती सुद्धा दिल्लीचं भवितव्य अवलंबून असणार आहे. कारण जर नायब राज्यपालांनी हे ठरवलं की मुख्यमंत्री नाही आहेत, उपमुख्यमंत्री नाही आहेत, इतर अनेक मंत्री जे आहेत ते सुद्धा जेलमध्ये नाही आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे किंवा एक अभूतपूर्व अशा पद्धतीची स्थिती निर्माण झालेली आहे, हे कारण देऊन ते राष्ट्रपती राजवट सुद्धा लागू करू शकतात आणि त्या माध्यमातून आम आदमी पक्षाचा दिल्लीवरचा कंट्रोल जो आहे तो हिरावला जाऊ शकतो. आता आपल्याकडं इतिहासामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्यावेळी एखादा व्यक्ती मुख्यमंत्री आहे आणि त्यावेळी त्याला अटक झालेली आहे. सगळ्यात पहिलं उदाहरण 90च्या दशकामधलं 1997मध्ये लालू प्रसाद यादव जेव्हा बिहारचे मुख्यमंत्री होते तेव्हा चारा घोटाळ्याचा आरोप झालेला होता आणि त्यावेळी त्यांनी राजीनामा दिलेला होता. त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी राबडी <coughs> या मुख्यमंत्री झालेल्या होत्या. देशामध्ये मुख्यमंत्री असताना कन्व्हिक्ट झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना पद सोडावं लागलं असं एकमेव उदाहरण आहे ते म्हणजे तामिळनाडूच्या जे जयललिता. एका भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये त्यांना 2014मध्ये कन्व्हिक्ट करण्यात आलं आणि बेहिशोबी मालमत्तेचं हे प्रकरण होतं आणि त्या पहिल्या मुख्यमंत्री ठरल्या की ज्यांना मुख्यमंत्री पदावरती असताना दोषी होऊन आपलं पद सोडावं लागलं. त्यांना शिक्षा झाल्यानंतर लगेचच ओ पनीरसेल्वम जे आहेत ते तामिळनाडूचे मुख्यमंत्री बनलेले होते. पण सोबतच मुख्यमंत्री पदावरती असताना जेलमध्ये जाण्याची वेळ याच्या आधी खूप लोकांना आलेली आहे. हरियाणामध्ये ओमप्रकाश चौटाला, आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू, झारखंडमध्ये मधु कोडा हे सगळे मुख्यमंत्री असे आहेत की जे मुख्यमंत्री असताना त्यांना जेलमध्ये जावं लागलेलं होतं. अर्थात ते कन्व्हिक्ट ठरलेले नव्हते, त्यामुळं जोपर्यंत ते कन्व्हिक्ट ठरत नाहीत तोपर्यंत त्यांना त्या पदावरती राहता येतं किंवा जेलमधून सुद्धा सरकार चालवता येतं. केजरीवालांच्या बाबतीत परत हा पण प्रश्न आहे की त्यांच्याकडं खातं कुठलंच नाहीये, बिन खात्याचे मंत्री ते होते, कुठलं एक स्वतंत्र खातं जे आहे ते त्यांनी स्वतःकडे ठेवलेलं नव्हतं. आणि या पार्श्वभूमीवरती आता दिल्लीतलं सरकार नेमकं कसं चालणार हा प्रश्न आहे. कायद्यानुसार केजरीवाल यांना जोपर्यंत ते दोषी ठरत नाहीत तोपर्यंत जेलमधून सरकार चालवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. पण याच्यातले जर पॉलिटिकल अंडरकरंट्स लक्षात घेतले तर आता नायब राज्यपाल नेमकं काय करतील हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या की दिल्लीमध्ये लोकसभेच्या 7 जागा आहेत, पंजाबमध्ये जवळपास 13 जागा आहेत आणि या 20 जागांमध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेस यांची युती जी आहे ती वर्कआउट झालेली आहे. म्हणजे दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष आणि काँग्रेस एकत्रित येतोय की नाही याच्याकडे भाजपचं खूप बारीक लक्ष होतं. आम आदमी पक्षाचे नेते हे पण सांगत होते, जाहीरपणे सांगत होते की ही युती करू नका काँग्रेससोबत, नाहीतर तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. आणि आता जेव्हा ही युती झालेली आहे, सोबतच चंदीगडमध्ये काय झालं, यशस्वी झालेली होती ही युती आणि त्याचमुळं तिथं भाजपचा महापौर बनलेला नव्हता, तिथं आम आदमी पक्षाचा महापौर जो आहे तो काँग्रेसच्या पाठिंब्यानुसार बनत होता. त्याच्यामध्ये परत त्या निवडणूक अधिकाऱ्यांनी काय केलं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण ज्यावेळी ही युती वर्कआउट होती आप आणि काँग्रेसची, त्यावेळी ही कारवाई झालेली आहे आणि देशाच्या लोकसभेची निवडणूक सुरू असताना अजून एक विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री जेलमध्ये गेलेले आहेत. खरं तर आज अण्णा हजारे नेमके कुठे आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया या सगळ्याबद्दल काय आहे? त्यांना केजरीवाल यांच्यावरती झालेली ही भ्रष्टाचाराची कारवाई योग्य वाटते का? हे भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचं फलित आहे का? हे खरं तर विचारायला पाहिजे. अण्णा हजारे आता जागे झाले असतील असं आपण गृहीत धरायला काय हरकत नाहीये. आणि ज्या अण्णा आंदोलनातून, ज्या केजरीवाल यांच्या आंदोलनातून एक त्यावेळी UPA सरकारच्या विरोधात नकारात्मक वातावरण निर्माण झालेलं होतं, त्याच arvind kejriwal यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली आज अटक झालेली आहे. एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाहीये. पण या अटकेचे आम आदमी पक्षाच्या वाटचालीवर काय पुढे परिणाम होत आहेत? कारण जेव्हा इतके सगळे मंत्री तुमचे आतमध्ये आहेत आणि सगळे पक्ष चालवणारे नेते आहेत, हे सगळे महत्त्वाचे नेते आहेत, ते जर जेलमध्ये असतील तर ऐन निवडणुकीच्या वेळी निर्णय कोण घेणार आणि कशा पद्धतीनं सगळी यंत्रणा राबणार हा प्रश्न आहे. आता चर्चा दिल्लीच्या राजकारणामध्ये ही पण सुरू झालेली आहे की कदाचित लोकसभेच्या निवडणुकीतून आम आदमी पक्ष माघार घेईल का? त्या संदर्भातली घोषणा अद्याप झालेली नाहीये, पण कदाचित हा पण पर्याय चाचपला जाईल का? लोकसभेचे उमेदवार खरं तर जाहीर झालेले आहेत, काही ठिकाणी आम आदमी पक्षानं दिल्लीमध्ये आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत, पण जर अशा पद्धतीचा दबाव वाढत असेल तर तो देखील पर्याय चाचपला जातोय का हे आपल्याला बघावं लागेल. पण अशा पद्धतीनं भाजपचा आत्मविश्वास जो आहे तो वाढत चाललेला आहे, कारण तुम्ही सगळे गप्प आहात, तुम्हाला या सगळ्या गोष्टी नॉर्मल वाटत आहेत. विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री जेलमध्ये जात आहेत, सर्वात मोठ्या विरोधी पक्षाचं बँक अकाउंट फ्रीज झालेलं आहे, पण लोकांना असं वाटतंय की ह्याच्यामध्ये काय म्हणजे इतकं सगळं नॉर्मल लोकांना वाटत चाललेलं आहे की त्यामुळं अशा पद्धतीनं कारवाया होणं हे एक रुटीनचा भाग झालेला आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? केजरीवाल जेलमध्ये गेल्यामुळं त्यांना सिंपथी मिळेल की भाजपचा आत्मविश्वास अजून वाढतोय आणि अशा पद्धतीच्या कारवाया पुढे देखील होत राहतील, इतर सुद्धा काही नेत्यांच्यावरती असा डाव जो आहे तो साधला जाईल? तुम्हाला नेमकं या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.